नमस्कार मित्रांनो, मी आपला रुत्सम हिंद केसरी बकासुर आज कोणत्या मैदानात येणार आणि कोणासोबत पैरा आहे याची मी लेटेस्ट अपडेट आणि ताजी खबर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, नक्की झालंय काय? मित्रांनो, बकासुर आता चौदा तारखेला पळणार होता, पण ते राजकारण्यांचं मैदान असल्यामुळे आणि कालपासूनच आचारसंहिता लागू झाल्यामुळे बरीच मैदानं राजकारण्यांची कॅन्सल झाली. मग बकासूरला पर्यायच नव्हता. तर मित्रांनो, आज एका ठिकाणी एक मैदान आहे. मला हे काय कालच माहिती झालं होतं, परंतु मी बरेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो किंवा मित्रांच्या माध्यमातून असो बरेच जणांकडून पॅम्पलेट मागायचा प्रयत्न केला, पण तो प्लॅ पॅम्पलेट काही मिळाला नाही. पण असो, मी आता यूट्यूबच्या माध्यमातून डायरेक्ट सांगतो तुम्हाला. मित्रांनो, आज नागाचे कुमठे येथे मैदान होणार आहे. मित्रांनो, नागाचे कुमठे येथे मैदान होत असल्यामुळे बकासूरचं अचानक नियोजन झालं. आज बकासूर नागाचे कुमठे येथे निघाला आहे. तर जाणून घेऊया आपला हिंद केसरी बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मी हा पैरा मित्रांनो अंदाज सांगणार आहे, पण जास्त करून असणारच आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे शिरसवडीची रायफलसोबत. मित्रांनो, पुन्हा एकदा शिरसवडीची रायफल आणि बकासूर आजच्या नागाच्या कुमठे मैदानात शंभर टक्के पलताना दिसू शकते. माझा अंदाज तर आहेच, कारण की मागेच शिरसवडीची रायफल आणि बकासूर साडेतीन लाखाच्या मैदानामध्ये एक नंबर केला होता. पुन्हा एकदा ही आज जोडी एकत्र पलताना दिसणार आहे. माझ्या अंदाजानुसार पुन्हा एकदा बकासूर आणि शिरसवडीची रायफल आज एक नंबर करणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.